सिडको घरांच्या किमती कमी करण्यासाठी मनसेची पायी दिंडी सिडको घरांच्या वाढीव किमती कमी कराव्या यासाठी मनसे आक्रमक झाली आहे राज्य सरकार आणि सिडको यावर निर्णय चा का घेत नाही असा मनसेचा सवाल आहे त्यासाठी सिडको सोडतधारकांसह मनसे वाशी येथून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घरापर्यंत पायी दिंडी काढणार आहे येत्या गुरुवारी ही पायी दिंडी काढली जाणार आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सिडको सोडतधारकांच्या रास्त मागणीकडे दुर्लक्ष करत असल्याचा मनसेचा आरोप आहे सातत्याने सातत्याने तीन महिने आम्ही आंदोलनं करतोय पत्रकार परिषदा घेतोय पुन्हा तानामध्ये आपले सहकुटुंब सहपरिवार आपल्या लहान मुलांना घेऊन ही सगळी मंडळी आमच्या माता भगिनी आमचे सगळे बांधव आंदोलनं करतायत साताऱ्याला जाऊन सन्मानिय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना जाऊन आमचं बत्तीस पस्तीस जणांचं शिष्टमंडळ भेटतं त्यानंतर सुद्धा साधं कन्फर्मेशन अमाऊंटची तारीख वाढवावी म्हणून स्वतः सिडको यां प्रयत्न करत नाहीत अनेकांची घरं रद्द झालीत जर या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जर निर्णयच घेणार नसतील तर ह्या सगळ्या मंडळींमध्ये नैराश्यच येणार नाहीतर एकदा आम्हाला सांगा की दर कमी होणार नाही आहेत जी इरादा इरादापत्र आली ती जाळून टाकतो आम्ही आणि सांगतो की आता सिडकोची घरं फक्त श्रीमंतांसाठीच असणार आहे त्यामुळे ही दोन आंदोलनं आम्ही अत्यंत शांततेने करणार आहोत पोलिसांनी आमची कुठलीही अडवणूक करू नये कुठल्याही पद्धतीने जर अडवणूक झाली कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर सरळ रास्ता रोको अथवा जेल भरो आंदोलन हे सगळे ना सगळेच आपले जे नोकरदार वर्ग आहे जो सिडको सोडतधारक आहे याला घेऊन मी एखादं जर हिंसक आंदोलन केलं एखादं तोडफोडचं आंदोलन केलं तर मला काही अडचण नाही आहे माझ्या सगळ्या सिडको सोडतधारक जे बिचारे नोकरीला आहेत जे कुठेतरी सरकारी नोकरीला आहेत त्यातले अर्धे तर पोलीस आहेत अर्धे पत्रकार आहेत अर्धे सर्वसामान्य कोणीतरी आत्ता नोकरीला आय टी बी आहेत ला ज्याला पाच पंचवीस हजार रुपये पगार आहे रिक्षा चालक आहे माताडी आहे यांच्यावर गुन्हे दाखल होतील जर या सगळ्या मंडळींना मी वेगळ्या पद्धतीने आंदोलन करायला सांगते भूमिका मवाळ नाहीये भूमिका आम्ही जे आंदोलनाची ती लोकशाही मार्गाने केली अजून ठोकशाही केलेली नाहीये लोकशाही मार्गाने जे मार्ग आम्हाला दिलेले आहेत लोकशाहीमध्ये त्या मार्गातून आम्ही म्हणणं मांडतोय पण सातत्याने हे म्हणणं मांडून सुद्धा जर होणार नसेल तर आम्ही तुमच्या घरांवरती धडकणार आहोत आता आम्ही तुमच्या घरात येऊनच राहतो आता ह्याच मार्गाने जर मार्ग निघणार असेल लोकशाहीने आम्ही बोलून आंदोलन करून निवेदन करून सन्मान्य गणेश नाईक साहेब आपण घोषणा केली होती इथे या महाराष्ट्राचे कॅबिनेट मिनिस्टर आहे या नवी मुंबईत जे सातत्याने प्रत्येक कॅबिनेट बैठकीत बसतात पण ते उपमुख्यमंत्र्यांना सांगू शकत नाही मुख्यमंत्र्यांना सांगू शकत नाही दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना पत्र दिलीत निवेदन दिलीत ते साध पत्र लिहित नाहीत ती मंडळी बोलत नाही आहेत हे सगळं दुखद आहे की हा सर्वसामान्य सिडको सोडतधारक जो मतदार पण आहे तो आम्ही गेले तीन महिने सव्वीस हजार सिडको सोडतधारक यांच्या घरांच्या किमती कमी कराव्यात म्हणून सातत्याने आंदोलन करतोय मागच्या दहा पंधरा दिवसापूर्वी दोनदा आमची वेळ निश्चित करू नये आमची वेळ रद्द झाली आणि अद्यापही याच्यावर सिडको आणि नगर रचना खाता अर्थात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी कुठलीही कुठलाही निर्णय न घेतल्यामुळे प्रचंड नाराजी सिडको सोडत दारकांमध्ये आहे शिंदे साहेबांना वेळ नाहीये तर आम्ही सन्मानिय शिंदे साहेबांना या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री जे स्वतःला सर्वसामान्यांचं सरकार सांगतायत त्यांना भेटायला वाशी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून गुरुवारी येत्या गुरुवारी आम्ही सुरुवात करणार आहोत ते त्यांच्या ठाण्याच्या बंगल्यापर्यंत हा पायी दिंडी मोर्चा गुरुवारी निघणार आहे आपली जी दिंडे आणि वारी निघते ते विठ्ठल रुक्माईचा गजर करत त्याच पद्धतीने संत जरी नसले तरी त्यांच्या नावात एकनाथ आहे तेव्हा टाळ मृदुंग घेऊन आम्ही ही पायी दिंडी या वाशी छत्रपती शिवाजी महाराज चौक हे ते ठाण्याच्या त्यांच्या बंगल्यापर्यंत काढणार आक्रमक का मनसे म्हणजे काय आम्ही सिडको एमडीच जाऊन डोकं फोडायचं आक्रमक मनसे म्हणजे आक्रमकपणे केलं म्हणून तर कन्फर्मेशन अमाऊंट तारका तारका वाढत गेले सरकारच नाही हो मनसेच ना मनसेचा कोणी आमदार खासदार आहे ना मनसेचा कोणी मंत्री आहे आम्ही जर सभागृहातच नाही आहोत जिथे निर्णय घेण्याची क्षमता आहे तिथले अधिकारी आमचे नाहीत ते आमचं ऐकत नाही तिथे सभागृहामध्ये असणारे आमदार आमचे नाहीत हो। आम्ही नाही आहोत आमच्या हातात काय लोकांसाठी रस्त्यावरती आंदोलनं करणं अहो किमान संदीप नाईकांसारखी मी दोन, दोन पत्र तर नाही लिहिली फक्त दीड महिना अगोदर एक पत्र दीड महिन्यानंतर दोन पत्र साधर रस्त्यावर तरी आलेत का संदीप नाईक इथे या आंदोलकांसाठी आम्ही सातत्याने रस्त्यावरती आहोत बरं मी असं आहे की आंदोलन सुरू केलं आणि मध्येच कलटी झालोय मी त्यांच्या बरोबर त्याच पद्धतीने रांगेत पहिला उन्हात आहे सातत्याने आंदोलन करतोय आम्ही मला वाटतंय की ही आंदोलन ही अशी आंदोलन नाहीये की आपण जाऊन त्याला काहीतरी हिंसक वळण द्यावं लोकांवरती गुन्हे दाखल होतील आणि घरं मिळतील मग त्याला आयुष्यभर चकरा मारावं लागतील नंतर तुम्हीच विचाराल बघा तुमच्या आंदोलनामुळे त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले हा सुमित आपला तुरुंग याच्यात दिसतोय प्रत्येक महिन्याला जातो आणि कोर्ट कचेरी करतो हे नको आहे म्हणून आम्ही लोकशाही मार्गाने लोकांच्या माध्यमातून म्हणजे अगदी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मुखवटे घालून सुद्धा जर आता काय म्हणायचं लाजा वाटत नाहीत सरकारला असं म्हणावं लागणार आहे आता काय पुतळे जाळणं फक्त बाकी आहेत त्यांचे सरकारचे ते असतील तर ते पण करू पण जर एवढं मार्ग आम्ही अवलंबलेले आहेत तरी होत नसेल तर आता यांच्या घरी मोर्चे काढणं याच्या पलीकडे कुठलाही दुसरा मार्ग